भाषा, धर्म आणि महान पुरुष जसे की शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे लोक, हे मुद्दे खरं तर राजकारणात आणले नाही पाहिजेत. यांचा राजकारणाशी तसा काहीही संबंध नाही. पण आजकाल तुम्ही जर महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्राचं पूर्ण राजकारण हे या मुद्द्यांबरोबरच फिरत आहे. बाकीचे जे मुद्दे आहेत त्याला राजकारणाने सोडून दिले असं मला पर्सनली वाटतं आणि आपण याचबद्दल आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी हे असं म्हणाले की औरंगजेब आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यातली लढाई ही धर्माची नसून ती राजकारणाची होती आणि औरंगजेब हा चांगला शासक होता असं त्यांचं म्हणणं होतं. आता आपल्या सर्वांना माहिती की औरंगजेबने किती क्रूरतेनं छत्रपती संभाजी महाराजांना मारलं किंवा त्यानं कसं इथल्या जनतेला वागणूक दिली त्याच्याबद्दल आपल्याला वेगळं बोलायची गरज नाही. पण या सगळ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना ओढण्याचं किंवा तो मुद्दा आता काढण्याचा तसा काही गरज नव्हती, पण अबू आझमीने ते केलं. त्यानंतर त्याचे पडसाद उमटले. आता जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं सेशन चालू आहे, विधानसभा सेशन, त्यामधून त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी विधानसभा स्पीकरला पत्र लिहिलंय आणि आपले निलंबन मागे घ्यावं आणि ते दोन्ही छत्रपतींचा आदर करतात, म्हणजे शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा आदर करतात असं ते बोललेले आहेत. अजून त्यावर निर्णय झालेला नाहीये. पण मुळातच या सर्व कॉन्ट्रोवर्सीची गरज होती का? आणि अबू आझमी बोलले, त्यांचं सस्पेन्शन झालं, इथे गोष्टी थांबत नाही. इथे बाकीच्या नेत्यांनी उडी घेतली. उद्धव ठाकरेंनी देखील ह्याच्यावर कमेंट केलं. ते तर म्हणले यांच्यावर गुन्हा दाखल करा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, त्यांना कायमचं निलंबित करा. आता मी उद्धव ठाकरेंची बाजू घेऊन बोलतोय किंवा अबू आझमींकडून बोलतोय असं नाहीये. मला एक पर्सनली वाटतं की आपले जे महान पुरुष आहेत शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा बाकीचे जे सरदार वल्लभभाई पटेल असू देत, महात्मा गांधी असू देत, यांच्याबद्दल कुणीही अपशब्द काढलेच नाहीत पाहिजेत. त्यांचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि राजकारण, समाजकारण आणि ही लोक ह्यांचा मिक्स केलं नाही पाहिजे. यात दुसरा एक मोठा मुद्दा निघाला तो म्हणजे भैयाजी जोशी जे आर एस एसचे नेते आहेत ते म्हणाले की मुंबईत राहण्यासाठी मुंबईच्या भरपूर भाषा आहेत असं त्यांचं थोडक्यात म्हणणं होतं. त्याच्यावरून खूप पडसाद उमटले. लोकांनी हे असं परसीव्ह केलं की त्यांना म्हणायचं होतं की मुंबईत राहण्यासाठी मराठी येणं गरजेचं नाहीये. परत याच्यावरून खूप वाद झाला, विधानसभेत हा मुद्दा उचलण्यात आला, मुख्यमंत्र्यांना यावर क्लॅरिफिकेशन द्यावं लागलं. त्यानंतर भैयाजी जोशींनी त्याच्यावर स्पष्टीकरण देखील दिलं. ते असं म्हणाले की मुंबईची मेन भाषा ही मराठीच आहे, याच्यात कोणताही वाद नाहीये. मला फक्त एवढंच म्हणायचे की अबू आझमी असू देत किंवा भैयाजी जोशी असू देत, हे जे मुद्दे त्यांनी उपस्थित केले त्याची खरंच गरज होती का? त्यामुळे आपलं राजकारण वेगळ्या दिशेला चाललंय हे मात्र नक्की. आणि जे मेन मुद्दे आहेत ज्याच्यावर आपल्याला बोलायला पाहिजे ते मात्र कुठेतरी ह्याच्या मागे दडून राहतात. डेव्हलपमेंट बद्दल आपण जे बोलतो त्याच्यावर कोणी लक्ष देत नाहीये. आणि मुळात म्हणजे महापुरुष आणि भाषा ह्याचा आदर हा सर्वांनीच केला पाहिजे. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.